माढा तालुक्यातील मौजे टेंभुर्णी पंढरपूर रस्त्यालगत असलेल्या अकोले बुद्रुक येथील आरोपी नामे आगतराव काळे याचा मुलगा अपघातात मयत झाला होता. मुलाची बायको कोमलला तिची आई लक्ष्मी गोकुळ पवार हिला तिची नणंद कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, सासू विमल भेटून देत नव्हती. दिनांक तीस एक दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी हीच मुलगी कोमल हिची भेट घालून देते म्हणून कीर्तिमाला प्रीती यांनी बोलावून घेऊन तिच्याकडून पाच हजार रुपये घेऊन तिचा मयत भाऊ सोमनाथ अगतराव काळे याच्यावर लक्ष्मी हिने करणी केल्याचा राग मनात धरून कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, प्रीतीचा मित्र रॉकी उर्फ अक्षय उर्फ आकाश अशोक भालेराव, आगतराव काळे, विमल काळे या सर्वांनी कट रचून मयत लक्ष्मी हिचा कोयता, सुरा, लोखंडी कुऱ्हाड या हत्यारांनी वरील आरोपींनी लक्ष्मीचे सुऱ्याने नरडे कापले. हाताच्या कोपऱ्यावर, पायाच्या घोट्याजवळ, नडगीवर, पिंढरीवर, मांडीवर वार केले व सर्वांनी मिळून तिचा खून करून साडीस दगडे बांधून तिचे प्रेत विहिरीतील पाण्यात टाकून देऊन पुरावा नष्ट केला. वरील आरोपी विरुद्ध मयताची बहीण हिने टेंभुर्णी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार एकवीस अन्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास तत्कालीन टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी आरोपी विरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकार पक्षाच्या वतीने सदर गुन्हा शाबितीसाठी चौदा साक्षीदार तपासण्यात आले. यातील फिर्यादी व साक्षीदार करण भोसले, पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम माने देशमुख यांची साक्ष तसेच तपासी अंमलदार व टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी तपासादरम्यान गोळा केलेले पुरावे, परिस्थितीजन्य पुरावा, मृतदेह विहिरीमध्ये टाकून दिलेला कीर्तिमालाने दाखवणे, त्याच्या आधारे साक्षीदार यांची साक्ष, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नव्हता तरीही परिस्थितीत जन्य पुराव्याच्या आधारे संपूर्ण गुन्ह्याची एक एक कडी ही सरकार वकील श्री दिनेश देशमुख यांनी माननीय न्यायालयासमोर मांडली. सरकारी पक्षाचा पुरावा याचा विचार करता माननीय जिल्हा न्यायाधीश श्री व्ही के मांडेसाहेब यांनी आरोपी कीर्तिमाला आगतराव काळे वय पंचवीस वर्ष व आगतराव लक्ष्मण काळे वय त्र्याहत्तर वर्ष, दोघे राहणार अकोले बुद्रुक, तालुका माढा, आकाश उर्फ अक्षय उर्फ रॉकी अशोक भालेकर वय पंचवीस वर्ष, राहणार मांजरी, तालुका जिल्हा लातूर यांना कोर्टाने दोषी ठरवून भादवी कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप व प्रत्येकी तीन हजार रुपये दंड, भादवी कलम एकशे वीस ब अन्वये चौदा वर्ष शिक्षा व प्रत्येकी दोन हजार रुपये दंड, भादवी कलम दोनशे एक अन्वये तीन वर्ष शिक्षा व प्रत्येकी एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे.
आरोपी क्रमांक चार यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास डीवायएसपी श्री राजकुमार केंद्रे, तत्कालीन पोलीस निरीक्षक व त्यांचे दप्तरी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अशोक बाबर यांनी केला आहे. सरकारी पक्षातर्फे श्री दिनेश देशमुख यांनी काम पाहिले. तसेच कोर्ट पैरवी म्हणून पोलीस हवालदार अमृत खेडकर यांनी काम पाहिले. सदर केसमध्ये माननीय श्री अजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा व माननीय श्री दीपक पाटील, पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांनी फिर्यादी व साक्षीदार यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार.
खून झालेला होता. ही सगळ्यात महत्वाची कडी ह्या केस कामी आरोपींना गुन्हा कर केले आहे हे साबित करण्यासाठी महत्वाचे आहे. हे संपूर्ण परिस्थितीजन्य पुरावा मेहरबान कोर्टासमोर आम्ही जेव्हा मांडला त्यावेळेस मेहरबान कोर्टाची ही खात्री झाली की ह्याच्यामध्ये मयत लक्ष्मी हिचा खून करून ह्या सर्व आरोपींनी तिचा मृतदेह हा डिस्ट्रॉय करण्यासाठी आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने विहिरीमध्ये टाकून दिलेला आहे. ह्या बाबी मेहरबान कोर्टाला पटवून दिल्या. त्याच्या अनुषंगाने आम्ही मान्य नामदार उच्च न्यायालय व मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांचे दाखले दाख मेहरबान कोर्टात सादर केले. ह्या संपूर्ण परिस्थितीचा विचार करता मेहरबान कोर्टाने आरोपी कीर्तिमाला काळे, आरोपी अगतराव काळे आणि अक्षय उर्फ रॉकी यास भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. तसेच त्यांनी हा कट रचल्यामुळे भारतीय दंडविधान कलम एकशे वीस ब अन्वये चौदा वर्षे शिक्षा ठोठवण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला तो कलम दोनशे एक प्रमाणे यातील आरोपींना सहा महिने शिक्षा ठोठवण्यात आली. तसेच त्यांना एकूण आठ हजार रुपये दंड करण्यात आला. जर त्यांनी दंड न भरल्यास त्यांना सा-, सा-, साध्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात येणार आहे. ह्या संपूर्ण बाबीचा विचार करता ह्याच्यामध्ये सरकार पक्षातर्फे मी ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिले. मला सहकार्य केलं म्हणजे आमचे कोर्ट पैरवी जे अमृत खेडकर होते त्यांनी ह्या कामी मला अत्यंत मोलाचं सहकार्य केलं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्या कामी जे तपास अधिकारी होते ते केंद्रे साहेब, त्या तत्कालीन ते टेंभुर्णी पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते राजकुमार केंद्रे यांनी या संपूर्ण गुन्ह्याचा तपास केला. आणि ह्या गुन्ह्याकामी जे महत्त्वाचे साक्षीदार होते हे सर्व साक्षीदारांची साक्ष अत्यंत योग्य पद्धतीने जे पुरावे आम्हाला जे अपेक्षित होते कोर्टासमोर, जे परिस्थितीजन्य पुरावे कोर्टासमोर आणणं अपेक्षित होतं ते संपूर्ण परिस्थितीजन्य पुरावे आम्ही मेहरबान कोर्टासमोर रेकॉर्ड आले. ह्या संपूर्ण परिस्थितीचा विचार करता मेहरबान कोर्टाने तिन्ही आरोपींना कीर्तिमाला काळे, अगतराव काळे, आकाश भालेकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सदरची शिक्षा सुनावण्यात आलेले आमचे सन्माननीय न्यायाधीश श्री विक्रमादित्य मांडे साहेब, जे सध्या बार्शी येथे अप्पर जिल्हा सत्र न्यायाधीश म्हणून कार्यरत आहे, यांनी ह्या संपूर्ण पुराव्यांचा विचार करून आरोपींना शिक्षा ठोठवण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.